अचानक बोलण्यामध्ये मला अस्पष्टता आली. ताबडतोब मी Shrawasti हॉस्पिटलमध्ये पोचलो. ॲडमिट करून घेतलं आणि डायग्नोज केलं त्यांनी आणि उपचार सुरू केले. दवाखान्यात गेल्यानंतर पहिल्यांदा बराच वेळ ताटकळत बसावं लागतं, पण इथं काय मला तसं काय जाणवलं नाही आहे. डॉक्टर, प्रमुख डॉक्टर नसताना पण त्यांनी ॲडमिट करून घेतलं आणि ट्रीटमेंट सुरू केली. चोवीस तासामध्ये रिकव्हरी मला जाणवली लगेच. योग्य निदान झाल्यामुळं माझी रिकव्हरी लवकर होऊ लागली. सर्वसामान्यांना हे परवडणारं हॉस्पिटल आहे. श्रावस्ती डॉक्टर तर मी कौतुक का करतो? मी हे दोन दुसऱ्या वेळा ॲडमिट झालो होतं. यापूर्वी मी ॲडमिट झालो होतो. मी स्वतःहून आलो होतो. आता सुद्धा मी स्वतःहून आलो. पण डॉक्टर निष्काळजी इथे मला अजिबात जाणवत नाही आहे. त्यामुळे इथला स्टाफ चांगला आहे, डॉक्टरचा डायग्नोज चांगला आहे आणि गरीबातल्या गरीब कुटुंबाचा जर हा आजार इथे आला तरी त्याला इथे ट्रीटमेंट चांगली दिली जाते. माझा हा आजार पॅरालिसीसकडे जात होता, पण वाचला. त्यातून मी आत्ता तुमच्यासमोर इतकं बोलू शकतोय की त्यांच्या प्रयत्नामुळं मला पुनर्जन्म मिळाल्यासारखं झालेलं आहे. डॉक्टरांच्या माझ्या शुभेच्छा देतो. सर्वसामान्यांना त्यांनी अशीच सेवा द्यावी ही विनंती. धन्यवाद.